नाव सांगा तुमचं.
तेलुरे सचिन गाव शिराळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
नेमकं बाबा काय झालंय आणि कुठलं अनुदान भेटलं नाही तुम्हाला, त्यामुळे काय काय अडचणी यायला लागल्यात?
आम्हाला ठिबकचं अनुदान नाही भेटलं.
किती दिवसापूर्वी केलं होतं आणि काय परिस्थिती आज?
हे मा मार्चच्या आधी केलं होतं, पंचे पंचवीस टक्के दिले, पंचावन्न टक्के तसंच आहे.
किती खर्च आलाय, किती रुपये बाकी?
या एक लाख रुपये खर्च आला दोन एकर.
मोबाईल
जनआक्रोश मोर्चा आपण पाहू शकता बीडमध्ये जिल्हा कचेरी समोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. बोललो ना. कलेक्टर ऑफिस समोर अनेक शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी या ठिकाणी ठिय्या आंदोलन उपस्थित केलेलं आहे. एक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अगोदर हे बोला, पीक विमा बोला अगोदर, मग आता बोला. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अं, काय सांगाल, आज मोर्चा काढला होता, काय सध्या शेतकऱ्याची परिस्थिती, कृषी मंत्र्याचा जिल्हा आहे, कसं पाहता याकडे, काय नेमकी परिस्थिती?
शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय वाईट आहे. तो दिवसेंदिवस कर्जबाजारी होत चालला आहे. व्याजा भर भरण्या इतकंही त्याच्या शेतातून उत्पन्न येत नाही, अशी त्याची अवस्था आहे. पहिलेच आई वडिलांचे कर्ज त्याच्यावर थकीत आहे आणि आता अति पाऊस गेल्या एक महिना दहा दिवस झाले या जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणात भाग विभागून हा पाऊस पडतोय. या पावसामुळे पिकं सगळी गेलेली आहेत. या पिकावरती शेतकरी आता जगू शकत नाही. त्याचा प्रपंच, त्याची मुलं बाळं, त्याचे लेकराबाळाचं शिक्षण आणि उद्याच्या भविष्याचं जीवन कसं जगावं या संकटात तो आहे. या संकटातून तो मुक्त होण्याचा फक्त आत्महत्या हाच त्याला रस्ता दिसतो, बाकी काही रस्ता दिसत नाही. त्याचं कारण शासन शेतकऱ्याला जे अनुदान जाहीर करतो, जी काही तुडकी मुडकी मदत, ती काही भरपूर नसती, तुडकी मुडकी मदत असती, तीही त्याला मिळू शकत नाही. अशी दुरावस्था आम्हा शेतकऱ्यांची आहे. म्हणून आम्ही
इथं आज मोर्चा काढला होता, ठिबक ठिबक आणि तुषारचं अं, नेमकं अनुदान रखडलेलं आहे, काय परिस्थिती आहे आणि कृषी मंत्री बीड जिल्ह्याचे आहेत, कसं पाहताय, काय मागणी आहे सर?
कृषी मंत्री नुसतं भाषण करतात, बोलतात, परंतु त्याची अंमलबजावणी आता दोन वर्षापासून ते करीत नाहीत. आणि याबद्दल आमचा रोष आहे, आमचा त्यांच्यावर राग आहे की आम तुम्ही बोलतात आणि जे सांगतात हे खरं नाही, हे पावलोपावली खोटं निर्माण होत दिसतंय आम्हाला अनुभवाला आलेलं. म्हणून आमचा या शासनावर आणि शासनकर्त्यावरती राग आहे शेतकऱ्याचा.
Okay okay yes.